नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
ठीक, मी हे आणून देते, झाडू आणून देते, कपडा आणून देते हा.
तर एक <clears throat> तुम्ही बघितलं असेल, एक सकाळी चालू होतं वॉर्ड्रोबचं carpenter वगैरे. <clears throat> माझा घसा जरा बसलेला आहे आणि मी आताच मेडिकेशन वगैरे घेतलेली आहे, त्याच्यामुळे थोडासा आवाजामध्ये थोडासा बदल येऊ शकतो. <clears throat> माहिती नाही, अचानक व्हायरल झालं. तर असो, तर carpenter आला आणि मग त्याने वॉर्ड्रोबचं काम केलं. तर प्रॉब्लेम असा झाला की हे फर्निचर बनवून काही जास्त दिवस झालेले नाही आहे. तर हार्डली एक 5-6, म्हणजे माझं लग्न जमलं आणि त्याच्या वेळेसच हे सगळं केलेलं आहे. विदिन 8 ते 10 दिवसामध्येच बनवलेलं आहे. त्याच्यामुळे इतके का वर्ष झाले नाही की जेणेकरून ते इतकं खराब होईल. तर इन्सिडेंट काय झाला की मी एक दिवस कपडे काढत होते, म्हणजे आंघोळीच्या वेळेस, आणि अचानक आहे ना, म्हणजे हळूहळू पहिले तर म्हणजे हळूहळू बॉल बेरिंग जे असतात ते छोटे छोटे वॉर्ड्रोबला स्लाईड जेव्हा आपण करतो तर छोटे छोटे बॉल बेरिंग असतात, ते पडायला लागले हळूहळू. तर मी पहिल्यांदा मला तर कळलंच नाही, कारण मी कधी पाहिलंच नव्हतं की बॉल बेरिंग असे असतात आणि मग ते असं <clears throat> पडतं वगैरे. मग मी वरूनला दाखवलं, वरून म्हटलं की हे बॉल बेरिंग आहे, तर जपून आपल्याला हे करायला लागेल. मग आम्ही ते फेकून द्यायचं. तर तेच कसं लावणार ना आता, कारण ते बॉल बेरिंग आतमध्ये असतात, ते जिथं जिथं की आपला हात जाऊ शकत नाही वगैरे. मग असे बऱ्याच 2-3 वेळेस आरामात त्या बॉल बेरिंग पडलेल्या असतील. <clears throat> आणि मग एकदा दोनदा असं झालं की वॉर्ड्रोब काढायच्या वेळेस ना अडकायला लागलं. तर मी म्हटलं, यार हे वॉर्ड्रोब आत्ताच आपण केलेत, पण तरी पण एवढा प्रॉब्लेम येतो आहे, तर कसं करणार? मग आमचं असं होतं की ठीक आहे, थोडे दिवस ॲडजस्ट करू आणि वाटलं तर मग आपण लगेच carpenterला बोलू. तर काल की परवा असं झालं, नाही काल, हे 3 दिवस झाले ॲक्च्युली. अव्यांचं वॉर्ड्रोब त्या साईडला मी काढून ठेवलेलं होतं. तर 3 दिवसापूर्वी असा इन्सिडेंट झाला की मी सहज कपडे काढायला गेले आंघोळीच्या वेळेस आणि पूर्णचे पूर्ण वॉर्ड्रोब भरलेलं, कारण वॉर्ड्रोब काय छोटे नाही आहेत, मोठे मोठे वॉर्ड्रोब आहेत. सरळ अर्धा डायरेक्ट माझ्या अंगावर, अव्यांशी ते बसलेला होता आणि तो इतक्या जोरामध्ये माझ्या अंगावर, मी गुडघ्यांच्या आणि मांड्यांच्या सपोर्टने त्याला असं पकडलं. तर अव्यांशला पण वाटलं की अरे काय झालं, म्हणजे तो पण असं हे झालं एकदम चांगला खेळत होता, आरडाओरडा चालू, त्याचं पुस्तक बिस्तक वाचत होतं, त्याची नाईट स्टोरी वगैरे, रात्रीच्या वेळेस झाली ही गोष्ट. आणि मग तो पण असं झाला की अरे हे काय झालं, मम्मा का अशी रड, आणि मी लगेच वरून लावते, कारण मला माहिती वरून हॉलमध्येच होतं, जेवण वगैरे चालू होते. मी म्हणलं वरून पटकन ये जरा हेल्प पाहिजे.
मग हा पण असं थोडासा हे झाला, शांत झाला आणि शांत झाला. मग वरून आला, हेल्प वगैरे केली आम्ही, ते वॉर्डरोब पूर्ण काढूनच घेतलं. अव्यांशचं वॉर्डरोब होतं ते ॲक्च्युली आणि मग ते तिकडं ठेवलं. तेवढी प्रोसेस होईपर्यंत अव्यांश अचानक रडायला लागला. म्हणजे डायरेक्ट डोळ्यातून पाणी आलं. मोठे मोठे त्याला असं असं मम्माला काय झालं, ती अशी हे झाली आणि हे काय काढलं माझं कपड्यांचं, अचानक सगळं बाहेर आलं. आणि मी पहिले इकडं ठेवले ह्या साईडला समोर असं. तो इथे लिटरली एवढं रडायला आणि डोळ्यातून असं खळखळा पाणी यायला लागलं. मग मी त्याजवळ घेतलं, त्याला म्हणलं अरे बाबा काही झालं नाही आहे, वॉर्डरोब आपलं खराब झालं म्हणून ते मम्माच्या अंगावर आलं, म्हणून मम्माने ना तिकडं ठेवलं, ते डॅडा उद्या नीट करणार आहे असं. तरी पण तो राहायला रेडी नाही आहे. म्हणजे त्याला झालं की हे काय झालं अचानक असं, कारण त्याने पण फर्स्ट टाईम बघितलं. आणि मग त्याला शांत वगैरे केलं आणि मग त्याचं म्हणणं होतं की ते तिकडं असं हात करायचं ते ते. मग मी त्याला सांगितलं हे तुझं वॉर्डरोब आहे ना खराब झालं आहे, आपण उद्या वगैरे कार्पेंटरला बोलवून ते नीट करून घेऊ. आता कार्पेंटर हे गोष्टी त्याला त्या समजणार नाही, पण हे बोलायचं असतं. म्हणजे म्हणतो ना आपण, डॉक्टर पण म्हणतात की ज्यावेळेस लहान मुलं असे करतात ना त्यांना गोड गोड न बोलताना, खोटं खोटं न सांगता जे खरं आहे ते सांगायचं, म्हणजे हळूहळू त्यांच्या कानामध्ये शब्द पडतात असं. <clears throat> मग त्याला मग थोडंसं फीड वगैरे केलं, थोडंसं बाहेर वगैरे नेलं, शांत झाला तो. मग दुसऱ्या दिवशी बहुतेक आमचे पित्र वगैरे होते, वॅक्सिन होतं, त्याच्यानंतर माझं काही काम होतं, मग त्याच्यामध्ये 3 दिवस निघून गेले. तोपर्यंत आव्यांचं वॉर्डरोब आम्ही ह्या साईडला ठेवलं, जेणेकरून इकडं यायचं जायचं असतं बेडकर त्याला लागू वगैरे नाही म्हणून. आणि 3 दिवसापासून माझ्या बुब्बूचे कपडे आम्ही असे <laughs> तिकडनंच काढायचं, तिकडनं सगळं चालू होतं. इवन त्याला जर म्हटलं अहो तुझे कपडे कुठून काढायचे, तर तो तिकडंच हात करायचा, कारण मी त्याचं वॉर्डरोब तिकडे ठेवलेले, अशी गंमत. मग ते सगळं झालं आणि मग फायनली मग मी रात्री बसून आहे ना अर्बनवरती पण चेक केलं. पण पप्पांनी मला सांगितलं होतं की आमचा जो नेहमीचा कार्पेंटर जो नेहमी येतो, काही प्रॉब्लेम वगैरे झाला घरामध्ये तर मग त्याला बोलवलेलं आहे. जर तो नाही आला आज तर मग आपण अर्बनवरूनच सांगूया तसं. मग आज तो आला आणि मग तो आला, पण मला नेमकं रिलायन्समध्ये जायचं, त्याच्यामुळे मला जास्त शूट नाही करता त्याने काय काय केलं एक्झॅक्टली. बट त्याने जे केलं आहे ना ते तरी चांगलं केलेलं दिसतं आहे. कारण आहे ना <clears throat> त्या पट्ट्या जुन्या ज्या पट्ट्या होत्या त्याने ते काढून टाकलं, बहुतेक नवीन पट्ट्या लावलेल्या आहेत त्याच्या अशा स्लाईड ज्या असतात ना ते स्टीलच्या वगैरे त्या. आणि फायनली ते व्यवस्थित झालं. आणि मधून मधून फक्त वॉर्ड्रोबचं नाही, आमचं ज्यावेळेस आमचं स्लाईड वॉर्ड्रोब आहे, तर स्लाईड वॉर्ड्रोब असल्यामुळे मध्ये मिरर आहे. मी माझं काय असं ड्रेसिंग टेबल वगैरे असं सेपरेट नाही आहे. अगेन जागेचा इश्यू आहे, कारण ह्या साईडला पण एक कपाट आहे इथे हे स्टीलवालं, त्याच्यामुळं असं काही ठेवलं नाही की म्हणजे आणि इकडं की टेबल आहे, स्टडी टेबल वगैरे किंवा ऑफिससाठी आम्ही यूज करायचो, जिथे की आता आव्याचे टॉईज, त्याच्यानंतर डायपर वगैरे, माझी व्हॅनिटी वगैरे मेकअपसाठी ठेवलेली असते मी. तर मग मिरर जो आहे ना तो आम्ही वॉर्डरोबमध्येच बसवला. हे आमचं आधीच डिस्कशन झालं होतं, माझ्या लग्नाच्या वेळेसच डिस्कशन झालं होतं. मग तिथे तो आरसासुद्धा बऱ्याच वेळेस आहे ना, मी ज्यावेळेस हे करते ना, तो आरसासुद्धा मध्ये अडकला जातो. तर त्याचं जे हे जे असं आता हे जे वरचा लेअर आहे वूडचा, ही पण एक पट्टी निघालेली आहे ह्या बेडची ह्या साईडला. त्याच्यानंतर हे जे दिसते तुम्हाला हे बॅकचं सपोर्टर, ह्याचंसुद्धा आम्ही मागच्या वेळेस काम करून घेतलं एक वर्षापूर्वी आणि मिररचंसुद्धा त्यांच्याकडनं आता काम करून घेतलं. आणि जर वरती जे आहे म्हणजे असं ही जी फिनिशिंग आहे ना, ही फिनिशिंगसुद्धा व्यवस्थित नाही आहे. बऱ्याच वेळेस आम्हाला अविनाशची भीती वाटते की त्याला लागेल वगैरे म्हणून. तर ही फिनिशिंग, त्याच्यानंतर याच्या मागचं, सो म्हणजे थोडक्यात <clears throat> सांगायचं असं की आमचं जे वॉर्डरोबचं काम आहे, जो कोणी carpenter होता, आता हा जो हा नव्हता, दुसरं कोणीतरी होतं, मी पण त्याला बघितलेलं नाही, कारण हे सगळं लग्नाच्या आधी झालेलं आहे. त्याने अजिबात चांगलं काम केलेलं नाही आहे. जर मला इन केस जर नाव माहिती असतं ना, मी लगेच मेन्शन केलं असतं, पण ते मला त्यांचं नाव आता लक्षात येत नाही आहे, कुठल्या कंपनीकडून किंवा कोणाकडून झालं. पण अजिबात म्हणजे अजिबात काम करायचं म्हणजे अजिबात व्यवस्थित काम केलं नाही आहे. म्हणजे आम्हाला विदिन 5 इयर्समध्येच लगेच एवढा खर्च आला. <clears throat> तर हेच मला मेन शेअर करायचं होतं की जेव्हा आपण carpenter बघतो तर व्यवस्थित अगदी फिनिशिंग झाले की नाही हे नक्की बघा. आणि आम्हाला त्यावेळेस खूप घाईघाईमध्ये लग्नाचं गोष्टी झाल्या, कारण माझ्या सासूबाईची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे हे सगळं ना अगदी म्हणतो ना आपण असं जस्ट केलेलं असं झाल्यासारखं झालं आहे. इव्हन आहे ना हे सुद्धा याचं एक बटनसुद्धा इथे इथलंसुद्धा निघालेलं आहे. तर इतकं तकलादी झालं ना की आता असं वाटतं की आपण उगाच एवढ्या घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी केल्या, पण ठीक आहे, बघू आता फ्युचरमध्ये. तर असं म्हणजे हेच सांगायचं होतं की जेव्हा तुम्ही carpenter बघता किंवा ह्या गोष्टी करायच्या असताना ह्या कसं असतं, ह्या ॲटलिस्ट आपण 20-30 वर्ष तरी काही चेंज करत नाही, त्याच्यामुळं व्यवस्थित करा. आता पप्पांनी ज्यावेळेस त्यांनी त्यांच्या लग्नाच्या म्हणजे त्यांच्या जेव्हा इथे ते राहायला आले होते, त्यांचं जे फर्निचर आहे जे इकडचं वालं हे येलो तुम्हाला दाखवते, ते इतकं मजबूत आहे ना, त्यांचं वॉर्डरोब पूर्ण त्या साईडला पप्पांच्या बेडरूममध्ये इतकं मजबूत आहे ना, म्हणजे फिनिशिंग म्हणा किंवा ते आहे ना जुनं इतकं सुंदर आहे, त्याला काहीच म्हणजे कशाचा टच नाही आहे असं आपण म्हणू शकतो <clears throat> असं. तर ते सगळं झालं. तर चलो मेन म्हणजे <clears throat> हेच सांगायचं होतं. आणि उद्या माझ्या सासूबाईंचे पित्र आहेत नवमीचे, तशी तर काही तयारी करायची होती. आता 2 दिवसापूर्वी सावित्रीचे झाले, व्यवस्थित झाले ते पित्र, आता नवमीचे पित्र आहेत. तर भाज्या वगैरे मी रिलायन्समधून सकाळी आणल्यात, पण मेथीची भाजी थोडीशी निवडलेली आहे, पण बाकीच्या काही गोष्टी छोट्या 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 करायच्या आहेत ते करून घेते. कारण वाटलेच 3:45 राणी आलेली आहे, तिला आज 7 वाजेपर्यंत थांबवणार आहे, कारण काल ती आली नाही, सॅटर्डेमुळे ती आली नव्हती आणि एका संडेला पण तिची ऑलरेडी सुट्टी झाली होती. तर असं आम्ही ॲडजस्ट करत असतो, कारण तिच्या पण काही गोष्टी असतात, त्याच्यामुळं चालतंच. तर चलो हा ब्लॉग मी इथे एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.